नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पलूसचे साक्षात्कारी संत श्री समर्थ धोंडीराज महाराज यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. सद्गुरू धोंडीराज महाराजांनी त्यांचे गुरु अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने भरवलेली ही यात्रा होय. त्यानिमित्ताने नामस्मरण, भजन, कीर्तन, अन्नदान सेवा असे या यात्रेचे स्वरूप असते. त्यासाठी मिष्टान्न म्हणून खीर असते. पुढे ही यात्रा धोंडीराज महाराज यात्रा म्हणून प्रचलित झाली. त्यानिमित्ताने यात्रा झाल्यावर वैशाख शुद्ध प्रतिपदेला गाथा पारायण सोहळा चालू होऊन नामस्मरण, भजन, कीर्तन आणि अन्नदानाचा कार्यक्रम चालू राहतो. सद्गुरू धोंडीराज महाराज यांनी समाधी ठेवताना आदल्या दिवशी पलूस येथील सर्व देवतांचे दर्शन घेतले. तो दिवस अष्टमीचा होय. त्या दिवशी रथोत्सव सोहळ्याचे आयोजन नवमीला महाराजांची पुण्यतिथी साजरी केली जाते. महाराजांनी वैशाख शुद्ध नवमी वर्ष एकोणीसशे आठ मध्ये देह ठेवला. पलूस आणि पंचक्रोशीतील लोकांसाठी सद्गुरू धोंडीराज महाराज हे आराध्य दैवत असून सांगली जिल्ह्यातील एक मोठी आणि प्रमुख यात्रा म्हणून या यात्रेचे स्वरूप आहे. श्री गजानन महाराज, श्री साईबाबा, गोंदवलेकर महाराज यांचे समकालीन आणि येथील श्रद्धास्थान असलेले महाराज समाधी मंदिर आणि गादी भक्तांकडून यांचे आयोजन होत असते. दत्त अवतारी विदेही सत्पुरुषांचे पलूसला पाय लागल्याने आणि त्यांनी केलेली भाकिते तंतोतंत खरी ठरली असून त्याप्रमाणे घटनाक्रम होऊन पलूस तालुक्यात त्यांचा साक्षात्कार होत आहे. म्हणूनच या सोहळ्याच्या निमित्ताने त्यांनी दिलेला गुरुमंत्र, नामस्मरण आणि अन्नदान या कार्यक्रमाचे आयोजन असते. याच समवेत सोहळा उत्साहात पार पडतो. तरी सर्व भाविक भक्तांनी या सोहळ्याला उपस्थित राहून लाभ घ्यावा असे आवाहन सेवाधारी व्यवस्थापकांच्या वतीने करण्यात येते. आठ दशकांच्या कालावधीत पलूस येथे श्री धोंडीराम महाराजांच्या रूपात परमेश्वराचे जीवनदायी अस्तित्व घडले आणि गावाला आध्यात्मिक ओळख मिळाली ही एक महत्त्वाची घटना आहे. धोंडीबुवा हे त्यांच्या समकालीनांचे मित्र आहेत. त्यांचा अवतार पलूस येथे होत असताना आजूबाजूच्या गावांमध्ये अनेक आदरणीय संत देखील उपस्थित होते. श्री धोंडीबुवांच्या संत पंचायतीच्या संकल्पनेत त्यांनी स्वतःसोबतच श्री स्वामी समर्थ अक्कलकोट, हरिबुवा फलटणकर, अण्णाबुवा मिरज, श्री कृष्ण सरस्वती अर्थात दत्त महाराज कुंभार गल्ली कोल्हापूर यांचा समावेश केला. त्यांची संत पंचायत त्यावेळी खूप प्रसिद्ध होती.
श्री धोंडीबुवांनीच स्वारी सुखावह झाली तर ते अवतीभवतीच्या भक्तांना अक्कलकोट ही दरी असे सांगत. आम्ही अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांचे ऋणी आहोत असे ते स्वतःबद्दल अनेकदा म्हणत. श्री धोंडीबुवांच्या समकालीन संतांमध्ये श्री गजानन महाराज शेगाव, ब्रह्मचैतन्य श्री गोंदवलेकर महाराज होते. श्री देव मामलेदार सटाणा, श्री माधवनाथ महाराज चित्रकूट, यशवंतबुवा मायणी, राजूबुवा घोटी हे त्यावेळी पलूस येथे श्री धोंडीबुवांच्या दर्शनासाठी आले होते. तसेच श्री गाडगेबाबा व लिंगेश्वर महाराज अलसंडी यांनीही श्री धोंडीबुवांची स्तुती केली होती. श्री धोंडीबुवांच्या शिष्यांमध्ये श्री कृष्णदेव पोसे सावळे, श्री गोविंदकाका उपळेकर फलटण, सखारामबुवा फणसे म्हणजेच देवमास्तर चाफळ आणि त्यांच्या निकटच्या भक्तांमध्ये हणमंतराव खर्डेकर व शामराव पाटील व देवसरकरांचे वामनराव आठल्ये यांचा समावेश होतो. पलूस येथील पत्राचा मठ, श्री महादेव मठ तसेच श्रीमंत देवसरकर यांनी बांधलेल्या समाधी मठात येथे धोंडीबुवा यांनी वैशाख शुक्लमध्ये आपले शरीर ठेवले होते. श्री धोंडीबुवांचे अस्तित्व नेहमीच जागरूक असते. श्री धोंडीबुवा मध्यम उंचीचे होते. त्यांचा रंग काळा, सरळ नाक, पाणीदार डोळे, तीक्ष्ण टोचणारे डोळे, झुडपे असलेली दाढी आणि तोंडात डाळिंबाच्या आकाराचा लाल रंग होता. श्री महाराज जरी वृद्ध दिसत असले तरी त्यांचे शरीर घट्ट होते. त्यांच्या शरीरावर कुठेही सुरकुत्या नव्हत्या. त्यांच्या हाताचे आणि पायाचे तळवे मऊ आणि लाल होते. श्री धोंडीबुवा नेहमीच कमरेचे कपडे घालत असत. त्यांनी सदरा किंवा बाराबंदी आणि खांद्यावर ब्लँकेट घातले होते. डोक्यावर लालसर, तपकिरी रंगाचे डोके होते जे सालसामुळे इकडे तिकडे घसरले होते. त्यांच्या पायात चामड्याचे बूट, हातात काठी आणि खांद्यावर पिशवी, त्यात तांब्याचा किंवा प्लेट होती. श्री धोंडीबुवा यांचे जीवन खूप साधे होते. त्यांना कधीही थंडी, वारा, लोकर किंवा पाण्याची भीती वाटली नाही. जरी त्यांना अन्नाची आवड नव्हती तरी त्यांना शिळी भाकरी आणि पिठलं खूप आवडायचे. त्यांना गोसावी, नंदीबाळ आणि भटक्या जातींबद्दल खूप करुणा होती. बऱ्याचदा ते मुद्दामहून या मंडळ्यांना कोशागारात बोलवत आणि आदराने त्यांना जेवण देत असत. भाविकांची गर्दी जमवणे त्यांना मान्य नव्हते. जर कोणी पायावर पडला तर त्याला त्यांच्या काठीचा फटका प्रसादाच्या स्वरूपात बसायचा. तासगाव येथील एक ब्राह्मण श्री धोंडीबुवा यांच्या दर्शनाला गेला आणि त्यांना विचारले, धर्माचा ऱ्हास होत आहे, अशावेळी देवाचा अवतार होईल का?
श्री धोंडीबुवा आनंदाने हसले आणि दोन्ही हात पसरले. जणू काही आपणच अवतार आहोत असे वाटत होते. एकदा एका भक्ताने त्यांना विचारले, महाराज, आपण काशीला जाऊया का? श्री धोंडीबुवा यांना आत्मसाक्षात्कार झाला. ते म्हणायचे, देव म्हणजे काय? तुम्ही देव आहात. ते कुठं? बसवम, रामराम म्हणवम अशा शब्दात नाम महात्म्याचे महत्त्व देखील अधोरेखित करायचे. श्री धोंडीबुवा यांच्या माहितीशिवाय अनेक चमत्कार घडले, परंतु त्यांनी या प्रकाराला कधीही प्रोत्साहन दिले नाही. त्यांच्या लीला आणि अवतारांच्या आठवणी शामराव पाटील, आठल्ये मामा, बापू मदने, दत्तोबा शितोडे, बळवंत माळी पुदाळे आणि रायजी पाटील यांनी लिखित स्वरूपात संकलित केल्या. या आठवणीतून श्री धोंडीबुवा यांचे अवतार भक्तांना लेखी स्वरूपात उपलब्ध झाले. श्री धोंडीबुवा हे नेहमीच रामनाम ऐकून आश्चर्यचकित होत असत आणि त्यांच्या भेटीला येणाऱ्या भक्तांना रामनामाचा जप करण्यास सांगत असत. ते अन्नदानावर ठाम होते आणि भक्तांना नेहमी गरीब आणि गरजूंना अन्न द्या असा सल्ला देत असत. जेव्हा जेव्हा कोणी भिक्षा मागू लागायचे तेव्हा तेव्हा भक्त श्री धोंडीबुवा यांचे स्तोत्र म्हणू लागायचे, कारण त्यांना त्यांच्या म्हणण्यावर विश्वास होता.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.